आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण तहसील कार्यालयात जन्म मृत्यू प्रमाणपत्र मिळवण्यासाठी एक हजार दोनशे चाळीस अर्ज तर सहाशे चौऱ्याऐंशी अर्ज रद्द. कल्याण तहसील कार्यालयात जन्म मृत्यू प्रमाणपत्र मिळवण्यासाठी गेल्या दोन वर्षात तब्बल एक हजार दोनशे चाळीस अर्ज आले. यामधील कागदपत्रांअभावी जवळपास पाचशे छप्पन्न अर्ज वितरित केले तर उर्वरित सहाशे चौऱ्याऐंशी अर्ज रद्द करण्यात आले असल्याची माहिती कल्याणचे तहसीलदार सचिन शेजळ यांनी दिली आहे. वितरित केलेले अर्ज संबंधित अर्जदारांची संपूर्ण चौकशी, कागदपत्रांची पडताळणी हडक हरकती मागवून केलेले आहेत. बोगस कागदपत्र सादर करत जन्म मृत्यू दाखले मिळण्याच्या घटना अनेकदा उघडकीस आल्यात. या पार्श्वभूमीवर कल्याण तहसील कार्यालय सतर्क झालंय.
मागील दोन वर्षामध्ये एकूण बाराशे चाळीस अर्ज जन्म आणि मृत्यूच्या दाखल्याकरिता आपल्याकडे आलेले होते आणि त्या अनुषंगाने आपण त्याच्यामध्ये पूर्ण पडताळणी करून त्यापैकी पाचशे छप्पन्न जे काही जन्म आणि मृत्यूचे आदेश जे आहेत ते वितरित केलेले आहेत. याच्यामध्ये वितरित करत असताना आपण त्यांच्याकडून रहिवासाचे पुरावे, जन्माचा नोंदीसाठी अर्ज असेल तर जन्माच्या अनुषंगानं त्याचे जे काही पुरावे आहे, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, डॉक्टरांचं सर्टिफिकेट आहे, हे सगळे पुरावे तपासलेले आहेत. मृत्यूच्या बाबतीतसुद्धा मृत्यूच्या अनुषंगानं जे काही इतर अनुषंगिक पुरावे आहेत, डॉक्टरांचे दाखले असतील, पी एम रिपोर्ट असेल, अशा अनुषंगिक पुरावे आपण त्यामध्ये तपासणी केलेली आहे. आणि तपासणी केल्यानंतर पुन्हा गृहचौकशीसुद्धा केलेली आहे. गृहचौकशी करत असताना आमचे जे तलाठी आहेत ते प्रत्यक्ष त्या ठिकाणी त्या घरी जाऊन घराच्या आजूबाजूच्या दोन लोकांची त्यामध्ये चौकशी, त्यांचं सही आणि प्रतिज्ञापत्र घेऊन संपूर्ण पडताळणी केल्यानंतरच दाखले वितरित केलेले आहेत. इतर जे काही दाखले रिजेक्ट झाले, जवळपास सहाशे चौऱ्याऐंशी दाखले त्याच्यामध्ये रिजेक्ट झालेले आहेत. हे रिजेक्ट करत असताना आम्ही त्याच्यामध्ये जर कुठलं संशयास्पद असेल किंवा पुरेसे पुरावे नसतील किंवा त्यांनी जन्माच्या नोंदीबाबतचा जे काही तारीख नमूद केली आहे त्या तारखेच्या अनुषंगाने पुरावे नसतील, मृत्यूच्या अनुषंगाने जे तारीख नमूद केले त्याचे काही पुरावे नसतील, तर त्या अनुषंगानं आम्हाला जर कुठलं गोष्ट त्यामध्ये सफिशियंट वाटली नाही तर ते आम्ही त्याच्यामध्ये ते नामंजूर केलेले आहेत. याच्यामध्ये जे बाराशे चाळीस अर्ज आपण प्रकरणं तपासलेली आहेत त्यामुळे पूर्ण प्रक्रिया तपासून त्याच्यामध्ये पेपर नोटीस देऊन हरकती मागवून आपण पाचशे छप्पन्न अर्ज त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.